आपल्या जिजाऊचं स्वप्नच आहे का कुठल्याही आमच्या बांधवाला किंवा ताईला आरोग्यासाठी घरातलं सोनं गहाण टाकायला नाही लागलं पाहिजे किंवा जमीन विकायला नाही लागली पाहिजे. त्या दृष्टीने कुठल्याही माणसाला जात धर्म विचारला जात नाही. हा रुग्णसेवा ही परमेश्वराची सेवा आहे, त्या दृष्टीनेच काम केलं जातं. या रुग्णालयामधील जे कर्मचारी आहेत, डॉक्टर्स आहेत, हे सर्व इथले वॉरियर आहेत.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतरही पालघर जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात आरोग्यासारख्या प्राथमिक सुविधा लोकांना मिळत नव्हत्या. वेळेत आरोग्य सेवा न मिळाल्याने अनेकांना प्राण गमवावे लागत होते. हे चित्र बदललं पाहिजे यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी आपल्या वडिलांच्या नावे झडपोली येथे श्री भगवान महादेव सांबरे हे जिजाऊ संस्थेचे रुग्णालय बांधले. हे रुग्णालय आज अनेकांच्या जीवनासाठी वरदान ठरत आहे.
या विभागामध्ये रक्तशुद्धीकरणाचं काम केलं जातं. त्यावेळेस या जिल्ह्यामध्ये कुठेही डायलिसिस सेंटर नाही आहे. त्यावेळेस आपल्या अगदी आज बघायला गेले तर तुम्ही भिवंडीपासून पेशंट इथे आहेत, ठाण्यातलेही पेशंट असतात का जिथे मोफत व्यवस्था डायलिसिसची केली जाते. आज डायलिसिसची व्यवस्था या आपल्या हॉस्पिटलच्या अगोदर फक्त नालासोपारा किंवा भिवंडीला जाऊन लोकांना करायला लागत होती. आज वाडा तालुक्यातून हे आलेत, कुठून? बिलोशी गाव ना काका? बिलोशी गावावरून हे पेशंट आलेले आहेत. काय इथे व्यवस्था किती महिन्यापासून येत आहे तुम्ही? 2 वर्षापासून ते येत आहेत. 2 वर्षापासून रेग्युलर येतात. कधी पैसे वगैरे घेतले का तुमच्याकडून? एक रुपया पण न घेता मोफत व्यवस्था इथे केली जाते. साधारणतः महिन्याला 150 पेशंट आपल्याकडे 150 ते 175 पेशंटची व्यवस्था इथे होते. जव्हारहून आला. ग्रामीण भागात काय होतं का अनेक परप्रांतीय आपले डॉक्टर येतात, त्यांच्याकडे नुसतं सर्टिफिकेट डुप्लिकेट टाकून मग ते हेवी अँटीबायोटिक देऊन आपल्या रुग्णाला पेशंटना किडनीवरती त्याचा परिणाम होतो हेवी अँटीबायोटिक दिल्याने. त्यामुळे तरुण तरुण लोकांच्या पण किडनीवरती आज परिणाम व्हायला लागलेला आहे. दररोज 5 मशीन आहेत तर 3 टाईम 4 टाईम मशीनची डायलिसिसची व्यवस्था केली जाते. 2.5 महिन्यापासून हे येत आहेत. अनेक पेशंट 2-2 वर्षे झालेत, 2.5-2.5 वर्षे झालेत का ते इथे डायलिसिससाठी येतात. हे कुठल्याही माणसाला जात धर्म विचारला जात नाही. हा रुग्णसेवा ही परमेश्वराची सेवा आहे, त्या दृष्टीनेच काम केलं जातं, जेणेकरून आपल्याला आपल्या घरातील रुग्ण आहे त्या दृष्टीने उपचार केला जातो.
जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी.
हा आपला एक्सरे विभाग आहे. या एक्सरे विभागामध्ये या तालुक्यातच नाही तर ग्रामीण भागात कुठेही एक्सरेची व्यवस्था नाही आहे. मी गेले लहानपणापासून वाटायचं का आपल्या भागातील रुग्णांना एक्सरेसाठी ठाणा मुंबईला जायला नको लागायला पाहिजे, कारण इथनं ठाण्याशिवाय दुसरी हे टेक्निशियन आहेत आमचे निवासी जास्त तिथे. तू काका कुठल्या गावचा आहे? सवाद्याचा आहे. मग या ग्रामीण भागामध्ये कुठेही व्यवस्था नाही. आज डिजिटल एक्सरेची व्यवस्था इथे केलेली आहे की इथे एक्सरे काढल्यानंतर डिजिटल जी व्यवस्था ठाण्यामध्ये आहे तशीच व्यवस्था आपण इथे केलेली आहे का जेणेकरून आमच्या माणसाला इथल्या इथे बरं करता आलं पाहिजे.
नाहीतर इथून बोईसरला जायला लागतं किंवा पालघरला जायला लागतं, भिवंडीला जायला लागतं, बाकी ठिकाणी. आणि तिथेही पैशाची व्यवस्था, आमच्या गरीब माणसाकडे पैसे नसतात का अगदी 3 टाईम खायला भेटेल अशी वर्षभराची व्यवस्था नाही, त्याच्यामुळे तो उपचाराकडे दुर्लक्ष करतो. भविष्यात मोठा आजार त्यांना आजाराला सामोरं जावं लागतं, त्यामुळे त्याला प्रथमतः त्याला कळलं पाहिजे. त्या दृष्टीने इथे डिजिटल एक्सरेची व्यवस्था केलेली आहे.
तो बिन पैशाने उपचाराचे रुग्णालय बांधून.
गोरगरीब रुग्णांना त्यांना असणाऱ्या रोगाची कित्येकदा माहितीच नसल्याने स्वतःचा जीव गमवावा लागत होता. अज्ञानापोटी कोणाचाही जीव जाऊ नये यासाठी अत्याधुनिक मशिनरी उपलब्ध करून अद्ययावत पॅथॉलॉजी लॅब सुरू करण्याचा निर्णय जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी घेतला. पॅथॉलॉजी लॅबमुळे आजाराचं निदान झालं, तो आजार रुग्णांना टाळता येणं शक्य झालं, त्या आजाराची गंभीर लक्षणे टाळता येऊ लागली. त्यामुळे जिजाऊ संस्थेच्या रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना सर्व आजारांवरील चाचण्या मोफत करणं शक्य झालं आहे. हजारो रुग्णांनी आजवर जिजाऊ संस्थेच्या रुग्णालयात मोफत रुग्णसेवेचा लाभ घेतला असून आजही शेकडो लोक इथे उपचार घेत आहेत.
रुग्णालय तर आपण चालू केलं. रुग्णालय चालू केल्यानंतर दररोज डॉक्टर लोक टेस्ट लिहून द्यायचे पेशंटला. मग टेस्टसाठी आपल्याकडनं इथनं रुग्ण पाठवायला लागायचे बोईसरला किंवा भिवंडीला पाठवायला लागायचे. अशा वेळेस मग लक्षात आलं की बाबा लॅबची पण व्यवस्था केली पाहिजे, कारण आपल्याकडे रुग्ण येतात ते गोरगरीब रुग्ण येतात आणि गोरगरीब रुग्णांकडे हजारो रुपये तपासणीसाठी द्यायला व्यवस्था नसते का जायला प्रवासाला पैसे नसतात. त्यावेळेस आपण डॉक्टरांच्या तज्ज्ञाने एक चांगल्या मशिनरी इथे अवलंबल्यात. का ज्या ठाणा मुंबईला टेस्ट होतात त्यापैकी बऱ्यापैकी 90% टेस्ट या इथेच घेतल्या जातात. म्हणजे उद्याला TBची टेस्ट राहू दे, HIVची टेस्ट राहू दे, तापाच्या सर्वच प्रकारच्या ताप जे आहेत त्या तापांची टेस्ट केली जाते. कोविड काळामध्येही आपण रोजच तपासण्या इथे करत होतो, जेणेकरून आपला जो बांधव आहे, भगिनी आहे, लहान बच्चू आहे, त्याला त्याची गैरसोय होऊन त्याला शहरामध्ये जायला लागणार नाही. त्याच्याकडे पैशासाठी म्हणजे आपल्या जिजाऊचं स्वप्नच आहे का कुठल्याही आमच्या बांधवाला किंवा ताईला आरोग्यासाठी घरातलं सोनं गहाण टाकायला नाही लागलं पाहिजे किंवा जमीन विकायला नाही लागली पाहिजे. त्या दृष्टीने सर्वच प्रकारच्या टेस्ट आता इथे घेतल्या जातात. हे डॉक्टर आहेत, हे डॉक्टरही इथल्याच भूमीतले असल्याने दिवसरात्र इमर्जन्सी जशी पडेल तशी व्यवस्था केली जाते, तर कुठल्याही प्रकारे अडवणूक होत नाही, अशा प्रकारची व्यवस्था इथे केली जाते. इथे गावातच केल्यामुळे पेशंटही घाबरत नाही, कारण ग्रामीण भागातला रुग्ण रक्त घेतलं तर घाबरून जातोय. म्हणजे लोक याच बोले भाषेतले NRC इथल्याच आहेत, त्यामुळे त्यालाही बरं पडतं आणि व्यवस्थित उपचार केला जातो. दररोज किमान 100 पेशंटची तरी ब्लड टेस्ट इथे घेतल्या जातात. थुंकीची पण घेतली जाते ना, थुंकी टेस्ट घेतली जाते. प्रत्येक प्रकारच्या टेस्ट या केल्या जातात, ज्या ज्यांना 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 डॉक्टर रेफर करतात. अनेक रुग्ण तर असे येतात की ते वाड्याला ट्रीटमेंट असते, जव्हारला असते, बोईसरला असते, टेस्टसाठी इथे येतात, तरी त्यांनाही आपण मोफतमध्ये इलाज करून देतो.
एक त्या मावशी होत्या, 55 किलो, 55 वर्ष वजनाच्या आणि 6 किलोचं त्यांच्या पोटामध्ये गाठ होती कॅन्सरची, तेही इथेच बरं करण्यात आलं. अख्ख्या ठाण्या मुंबईमध्ये एक 4, 5, 10 हॉस्पिटलला व्यवस्था असेल अशा प्रकारच्या मशिनरीची व्यवस्था केलेली आहे. हा आपला मोठा ऑपरेशन थिएटर, या थिएटरमध्ये ही शेयाम मशीन आहे. काही मशीन अगदी ठाण्यातल्या एखाद दुसऱ्या रुग्णालयामध्ये असेल, मुंबईच्या 4 ते 5 रुग्णालयामध्ये असेल. अगदी आपल्याला सांगतोय का पालघर जिल्ह्यामध्ये एकाही रुग्णालयामध्ये ही मशीन नाही का डिजिटल लाईव्हमध्ये आपल्याला एक्सरा दिसतोय का तिथे दिसलं जातं. उद्या शस्त्रक्रिया आहे कुठली करताना, किडनीचं ऑपरेशन करताना म्हणा किंवा हार्ड फ्रॅक्चर, हड्डी फ्रॅक्चरचं असू दे, त्याला डिजिटल एक्सरा लगेच तपासणी करण्यात आली.
गर्भवती महिलांना अनेकदा सोनोग्राफी करावी लागते. मात्र सर्वसामान्य गरीब घरातील महिलांना सोनोग्राफीसाठी येणारा खर्च परवडत नसल्याने त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. अनेकदा सोनोग्राफी न केल्याने गर्भातील धोके आणि व्यंग लक्षात येत नव्हते. या महिलांच्या सुरक्षेसाठी आणि सोयीसाठी जिजाऊ संस्थेच्या रुग्णालयात मोफत सोनोग्राफी कक्ष सुरू करून अनेक महिलांचं आरोग्य व जन्माला येणाऱ्या बालकांचं जीवन सुजलाम सुफलाम करण्याचं कार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी केलं आहे. अनेकदा रुग्णांना पोटामधील विकार लवकर कळत नसल्याने त्यांना पोटाचा कॅन्सर होत असल्याचं रुग्णालय प्रशासनाच्या लक्षात आलं. यात पुरुषांबरोबर महिलाही मोठ्या प्रमाणात बाधित होत होत्या. मात्र जिजाऊ संस्थेच्या रुग्णालयातील सोनोग्राफी कक्षामुळे कित्येक रुग्णांना पोटाचे गंभीर आजार टाळणं आज शक्य झालं आहे.
या रुग्णालयामधील जे कर्मचारी आहेत, डॉक्टर्स आहेत, हे सर्व इथले वॉरियर आहेत. यांच्यामुळे हे 24 तास कधी पेशंट आला तर त्याच्यासाठी तयार असतात. आता हा सोनोग्राफी विभाग, या सोनोग्राफी विभागामध्ये उद्या किरणं असतात, त्या किरणाचा कुठे इफेक्ट होऊ नये त्यासाठी आपण इथे त्यांच्या आरोग्याची काळजी सर्वांची घेतलेली आहे, डॉक्टर आणि स्टाफच्या. डॉक्टर मॅडम येऊ का आतमध्ये? पेशंट जेंट्स आहे, येऊ का मॅडम आतमध्ये? सर येऊ का आतमध्ये?
एक स्टोन आहे.
14 मीटर स्टोन. ही मशीन ही अद्ययावत आणलेली का अगदी न्यू टेक्निकची? कुठली मशीन, कंपनीची मशीन आहे?
सर, ही इडान कंपनीचं मशीन आहे.
इदान कंपनीची, परदेशातून कंपनी मशीन मागवलेली का जेणेकरून आपण बघतोय का अनेक शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये असेही दवाखाने आहेत की जिथे सोनोग्राफी केली जाते, सांगितलं जातं अपेंडिक्स आहे, खडा आहे आणि अनेक नागरिकांना फसवलं जातं. ही फसवणूक होऊ नये म्हणून इथेही आपण सोनोग्राफीची व्यवस्था केलेली आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला व्यवस्थित निदान लागलं पाहिजे, तो व्यवस्थित बरा झाला पाहिजे, तो आपल्या कुटुंबाचा, जिजाऊच्या कुटुंबाचाच भाग आहे ते समजून इथे काम केलं जातं. इथे डॉक्टर्स म्हणा, स्टाफ म्हणा, नर्सेस स्टाफ म्हणा, हे सर्व स्टाफ हे जिजाऊ परिवाराचा आहे आणि येणारा रुग्णही परिवाराचा भाग आहे ते समजून सेवा दिली जाते.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.